मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. Chhatrapati संभाजी महाराजांचा मृत्यू हा केवळ ऐतिहासिक घटना नव्हे, तर एक कटकारस्थान, एक विचारसरणी आणि एक धर्मशास्त्राच्या प्रभावाचे भीषण उदाहरण आहे. Manusmriti सारख्या धर्मशास्त्राचा छत्रपतींच्या हत्येशी नेमका काय संबंध आहे? मनुस्मृतीच्या अध्याय 8व्या श्लोकातून जातीयतेची आणि विषमतेची मुळे कशी रुजली गेली याचा शोध घेताना आपल्याला Chhatrapati संभाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आणि औरंगजेबाच्या क्रूरतेचा वेध घ्यावा लागतो. आपण या व्हिडिओमध्ये मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथाचा आधार घेत 14 महत्त्वाचे श्लोक आणि त्यांचा अर्थ समजून घेणार आहोत. याशिवाय Chhatrapati संभाजी महाराजांचे योगदान, त्यांचे विचार आणि त्यांच्या हत्येमागील सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक मुद्द्यांवर चर्चा करू. चला तर मग इतिहासाचे एक कटू सत्य उलगडण्याचा हा प्रवास सुरू करूया. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार आणि जे काही संदर्भ ग्रंथ आहे त्याबद्दल ऐकून घ्या. तर मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथातील प्रकरण 12वे Manusmriti अध्याय 8वा श्लोक व त्यांचा अर्थ, संदर्भ ग्रंथामधील पृष्ठ क्रमांक 78 ते 83 पर्यंतचे विचार लेखकाचे जसेचे तसे आपण इथे वाचून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. त्यांचा अर्थ लेखकांनीच आपल्याला इथे सांगितलेला आहे. मित्रांनो, आपण जर या व्हिडिओ सिरीजचे काही व्हिडिओ मागील पाहिले नसतील, जे Manusmriti या पुस्तकातील अध्यायावर आधारित आहे, तर ते सुद्धा पहा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया श्लोक आणि त्यांचे अर्थ जाणून घ्यायला लेखकांच्या भाषेत जसेच्या तसे. श्लोक क्रमांक 282. अवनिष्ठिवतो दर्या दद्वावोष्टी छेद्यन्नुप्रहा अवमूत्रयतो मेढ्रमवशर्धर्यतो गुदमः. याचा अर्थ आहे, जो शूद्र गर्वाने ब्राह्मणावर थुंकेल तर त्याचे दोन्ही ओठ कापावे, ब्राह्मणासमोर पादेल तर त्याचे ढुंगण कापावे. श्लोक क्रमांक 283. केशेषु ग्रह्यणतो हस्तो छेदये दवी चारयन पाद्योर्दाढिकाया च ग्रीवाया वृषणेषु च. याचा अर्थ आहे, जो शूद्र ब्राह्मणाचे डोक्याचे केस धरेल तर त्या शूद्राचे हात काही एक विचार न करता तोडून टाकावे. केस धरल्यामुळे ब्राह्मणास त्रास झाला किंवा नाही याचा विचार करू नये. त्याचप्रमाणे ब्राह्मणाचा पाय, मिशा, गळा, अंडकोश धरल्यास दोन्ही हात कापून टाकावे. ब्राह्मणांसंबंधात शूद्राकडून घडलेल्या अगदी किरकोळ गुन्ह्यातही मनूने सांगितलेल्या शिक्षा पाहता Manusmriti हे धर्मशास्त्र नाही तर अधर्मशास्त्र ठरते. कुठल्याही धर्मात अशा क्षुल्लक गुन्ह्यांसाठी एवढ्या भयानक शिक्षा सांगितलेल्या नाहीत. शिक्षेतही समानता नाही. ब्राह्मणाने शूद्रास शिवी दिली तर 12 पण दंड, पण शूद्राने ब्राह्मणास शिवी दिली तर जीभ कापण्याची शिक्षा. गुन्हा एकच पण शिक्षा भिन्न भिन्न. हे कुठले समानतेचे तत्व? सामाजिक विषमता मनुष्य रोमारोमात भिनली असल्याचे क्षणोक्षणी प्रत्यय येतो. ह्या सर्व भयंकर शिक्षा शूद्रास सांगितलेल्या आहेत. म्हणून आजच्या क्षत्रिय म्हणणाऱ्या कुणबी, मराठा, माळी, तेली, धनगर, वंजारी व इतर जातींनी सुटकेचा सुस्कारा टाकण्याची गरज नाही. कारण आज जरी आम्ही क्षत्रिय म्हणून छाती फुगत असलो तरी या सर्व जाती शेती, व्यापार व नोकऱ्यांशी निगडीत आहेत. ही सर्व कार्ये वेश्यांची असल्याचे मनूने अध्याय 1 श्लोक क्रमांक 90 मध्ये सांगून ठेवले आहे. तसेच मनूने बेंबीच्या खालील शरीराचा भाग अपवित्र असल्याचे अध्याय 5 श्लोक क्रमांक 132 मध्ये सांगून ठेवले आहे. त्यानुसार शरीराच्या ज्या अपवित्र भागापासून पाय शूद्र पैदा झाले त्याच अपवित्र भागातील मांड्यांपासून वैश्य उत्पन्न झाल्याने वैश्यही शूद्रच ठरतात. थोडे वरच्या श्रेणीतील शूद्र एवढेच. ह्याच मनूच्या न्यायाने वरील सर्व जाती शूद्रच ठरतात. शिवरायास ब्राह्मणांनी जेव्हा शूद्र ठरवून राज्याभिषेकाला विरोध केला तेव्हा ब्राह्मणांसमोर नक्कीच वर नमूद श्लोक 90 व 132 असावेत. यावेळी प्रकर्षाने आठवण येते ती Chhatrapati संभाजी महाराजांची. Manusmriti व इतर हिंदू धर्मग्रंथात शूद्रांना सांगितलेल्या साऱ्या शिक्षा त्यांना देण्यात आल्या आहेत. कारण ब्राह्मण त्यांना शूद्र समजत होते. शिवाय ब्राह्मणांचा Chhatrapati संभाजी महाराजांवर फार राग होता. कारण पहिलं, त्यांनी संस्कृत या देवभाषेवर प्रभुत्व निर्माण केले होते. दुसरं कारण, संस्कृत भाषेत ग्रंथरचना केली होती. तिसरं कारण, धर्मशास्त्रांचा वेदांचा अभ्यास केला होता. चौथं कारण, ब्राह्मण मंत्र्यांना देहांत शासन केले होते. पाचवं कारण, शाक्त पद्धतीने राज्याभिषेक केल्याने ब्राह्मणांना दक्षिणा मिळाली नव्हती. सहावं कारण, सकाळी उठल्यावर ब्राह्मणांची पूजा ते करीत नव्हते. महाराजांच्या अशा वागण्यामुळे ब्राह्मणांचे प्राण कंठाशी आले नसते तर नवलच. धर्मशास्त्रात सांगितलेले सारेच धर्मविरोधी गुन्हे संभाजी महाराजांनी केले होते. मग शिक्षा ही हिंदू धर्मशास्त्राप्रमाणेच. औरंगजेबाने Chhatrapati संभाजी राजासारखा दुसऱ्या कुणाचा अमानुष खून उभ्या आयुष्यात केल्याचे इतिहास सांगत नाही, परंतु अकबरापासून ते औरंगजेबापर्यंत अनेक ब्राह्मण मंत्री मोगली दरबारात असल्याचे इतिहास मात्र सांगतो. हरिपंडित नावाचा ब्राह्मण हा तर औरंगजेबाचा दक्षिणेकडील हेर प्रमुख खात्याचा एक प्रमुख होता, असं संशोधन अद्वितीय Chhatrapati SambhajiMaharaj या शोध ग्रंथाच्या चौथ्या खंडात पृष्ठ क्रमांक 1647वर इतिहास संशोधक ॲडव्होकेट अनंत दाखटकर नोंदवितात. तर अमरावतीचे विद्वान इतिहास संशोधक अनेक ग्रंथाचे कर्ते वीर उत्तमराव मोहिते आपल्या एक्सपोजन ऑफ कॉस्मिक ट्रूथ या ग्रंथातून रामदास अनुयायांनी रामदासावर लिहिलेल्या दास विश्रामधाम या ग्रंथावरून रामदास आदिलशहा व औरंगजेबाचा हेर होता असे सिद्ध करतात. पृष्ठ क्रमांक 60 ते 65वर अशी नोंद आहे. समर्थ चरित्रकार श्री शंकरराव देव समर्थ चरित्राचे प्रथम खंडात पृष्ठ 423वर श्री समर्थांच्या केव्हा केव्हा प्रसंगोपात मुसलमान सरदार आणि पातशहा यांच्याशी भेटी होत असे नमूद करतात. रामदास आणि पेशवाई पृष्ठ क्रमांक 33वर अशी नोंद आहे. तसेच मध्ययुगीन भारताचा इतिहास या ग्रंथातूनही प्राध्यापक माम देशमुख यांनी हेच आरोप केल्याने शासनाने बंदी घातली असता उच्च न्यायालयाने ती उठवली. त्या ग्रंथातील एकही वाक्य मान्य न्यायमूर्तींनी बाद केले नाही. रामदास जर खरोखर हेर असेल तर त्यास महाराष्ट्र धर्माचे अभिमानाचा मुखवटा धारण करणे भाग होते, कारण त्याशिवाय मराठ्यांच्या बातम्या काढू शकला नसता. उघड हेरगिरी कोणीही करू शकत नाही. त्यामुळे कुठला ना कुठला मुखवटा धारण करून लोकांना अजिबात संशय येणार नाही असा व्यवहार ठेवूनच हेरगिरी करावी लागते. कदाचित Chhatrapati संभाजी महाराजांना पकडून देण्याचा कट औरंगजेबाच्या आशीर्वादाने दिल्ली दरबार स्थित ब्राह्मण मंत्र्यांमध्ये शिजला असावा.
त्या बरहुकूम कोकणातील रामदासी मठाचे मठाध्यक्षांना असे गुप्त संदेश प्राप्त झाले असावे. राजे कोकण स्वारीवर असताना त्यांची पाळत ठेवली असावी, परंतु याबाबत कागदोपत्री पुरावा उपलब्ध होणे कठीण आहे. कारण इतिहास संशोधनाकडे, इतिहास लेखनाकडे जसे बहुजनांचे औदासिन्य होते, तेवढेच औदासिन्य इतिहास संशोधनाकडेही होते. शास्त्रोक्त इतिहास संशोधनाचा हा काळ 100 वर्षापूर्वीचा आहे. त्यावेळी बहुजनातील शिक्षणाचे प्रमाण 1% एवढेच असावे. त्यामुळे इतिहास लेखनात ब्राह्मण संशोधकांचीच मक्तेदारी होती. ब्राह्मण वर्गाचा अतिरेकी जात्याभिमानाचा इतिहास पाहता ऐतिहासिक कागदपत्रांचा धांडोळा घेताना भटा ब्राह्मणांची बदनामी होईल असा दस्तऐवज मिळाल्यास तो नष्ट करण्याची शक्यता अजिबात नाकारता येणार नाही. बहुजनच नाही तर अनेक ब्राह्मण विद्वानांनीही असे साधार आरोप केले आहेत. त्यामुळे संभाजी महाराजांविरुद्धच्या कटाचे धागेदोरे तत्कालीन सामाजिक व परिस्थितीजन्य परिस्थितीवरून शोधणे क्रमप्राप्त आहे. श्लोक क्रमांक 311. निग्रहेण हि पापाना साधूना संग्रहेण च द्विजातय इवेज्याभिः पूजन्ते सतः नृपाः. याचा अर्थ यातील साधू म्हणजे केवळ जपतप करणारे साधू संन्यासीच नव्हे, तर वेदाभ्यास करणारे वेदपाठीही मनुस अभिप्रेत आहेत. त्यांचा योगक्षेम व्यवस्थित चालवून त्यांचे जतन करून संग्रह केल्याने राजा सतत पवित्र होतो असे मनु सांगतो. परंतु गोरगरीब रयतेला मदत केल्याने, ब्राह्मणाव्यतिरिक्त भुकेने मरत असलेल्या प्रजेस अन्नदान केल्याने, रयतेस सुखसुविधा निर्माण करून दिल्याने राजा पवित्र होतो असे अजिबात सांगत नाही. यावरून सर्व मानवांच्या कल्याणार्थ हे धर्मशास्त्र असल्याचा आव आणणारा मनु सपशेल खोटा पडतो. फक्त आणि फक्त ब्राह्मण कल्याणार्थच हे शास्त्र आहे. पापी लोकांना म्हणजे चोरी, दरोडेखोरी, खून, बलात्कार असे समाजविघातक कृत्य करणाऱ्या पापी लोकांना शिक्षा करून त्यांचे दमन करण्याबाबत मनु धर्माज्ञा देतो ती योग्यच आहे. परंतु मनुच्या पापी या व्याख्येत वेद प्रामाण्य न मानणारे, ब्राह्मणी धर्मानुसार आचरण न करणारे, कालबाह्य प्रथा परंपरा न पाळणारेही मनुच्या पापी या संज्ञेत अंतर्भूत होतात. मग ते निष्पाप, सज्जन, प्रामाणिक असले तरी मनुच्या या कायद्यानुसार दमनास पात्र ठरतात आणि राजाने अशा लोकांचे दमन करण्यानेही राजा पवित्र होतो असे प्रलोभन देऊन ठेवतो आणि मग एकलव्य, शंभूक, Chhatrapati SambhajiRaje अशांचे बळी जातात. श्लोक क्रमांक 300.
14. राजास्तेनेन गंतव्यो मुक्तकेशन धावता आचरणाक्षेन तत्संयमेव कर्मास्मी शाधी मामहा. याचा अर्थ होतो, ज्यांनी ब्राह्मणाच्या सोन्याची चोरी केली, क्षत्रिय वैश्य शूद्र यांनी, त्याने केस मोकळे सोडून खांद्यावर मुसळ, खैराचे दांडके किंवा लोखंडी गज घेऊन मी ब्राह्मणाचे सोने चोरले असे ओरडत धावत राजाजवळ जावे व सोबत आणलेल्या अवजाराने मला मार असे राजा सांगावे. हा न्याय मनूने क्षत्रिय वैश्य यांचे सोने चोरी गेले असता लागू केला नाही. शूद्राचा प्रश्न नाही, त्यांना धनसंचयाचा अधिकारच नव्हता. श्लोक क्रमांक 341. द्विजोध्वंगः क्षीणवृत्तिर्दा भिक्षु द्वेच मूलके आददानः परक्षेत्रान्न दंडदातृ महर्ती. याचा अर्थ, वाटसरू ब्राह्मणांनी त्याच्या जवळील अन्न संपल्यावर दुसऱ्याच्या शेतातून 2 ऊस 2 मुळे घेतल्यास ती चोरी नसल्याने शिक्षेस पात्र होत नाही. फक्त ब्राह्मणांनाच ही सवलत आहे, इतरांना नाही, हे स्पष्टच आहे. श्लोक क्रमांक 352. परदाराभिमर्शेषु प्रवृत्त नुन्मही पतिः उद्वेजन करे दंडीची न्यायित्वा प्रवासयेतः. याचा अर्थ, परस्त्रीशी संभोग सुखाची मागणी करणाऱ्या पुरुषांना भय वाटेल असा भयंकर दंड करून अवयव छेद करावा व देशातून हाकलून द्यावे. श्लोक क्रमांक 353. तत्समुत्थो हि लोकस्य जायते वर्णसंकरः येन मूलहरो धर्मः सर्वनाशाय कल्पते. याचा अर्थ आहे, या प्रकारच्या व्यभिचारी कृत्यांमुळे वर्णसंकर होऊन अधर्म वाढतो आणि अधर्म वाढल्यामुळे सर्वांचा नाश होतो. वरील दोन्ही श्लोकांवरून मनु व मनुपूर्व काळात लैंगिक व्यभिचार फार बोकाळला असावा. त्यास आळा म्हणून आळा बसून वर्णसंकर टाळावा या हेतूनेच एवढी कडक शिक्षा फरमावल्याचे स्पष्ट आहे. स्त्रियांविषयी असलेल्या सहानुभूतीतून अशा दंडाचे प्रावधान झाले नाही, तर वर्णसंकराच्या भीतीतून झाल्याचे स्पष्ट आहे. वर्णसंकरामुळे अधर्म वाढून सर्वांचा नाश होतो असे सांगणाऱ्या मनूची सामाजिक आकलन शक्ती किती संकुचित होती हे स्पष्ट होते. कारण खूप वर्णसंकर होऊनही सबंध जगाची लोकसंख्या प्रचंड वाढली आहे. मनू खोटारडा ठरतो. मुळात भीती चातुर्वर्ण्य नष्ट होण्याची आहे. वर्णसंकरामुळे अधर्म वाढतो व अधर्म वाढल्यामुळे सर्वांचा नाश होतो ही कल्पनाच हास्यास्पद आहे. श्लोक क्रमांक 364.
यो कामः दूषयेत् कन्या स सद्यो वधमर्हति सकामा दूषयस्लुस्लो न वधः प्राप्नुयान्नरः. याचा अर्थ आहे, कन्येच्याच जातीचा पुरुष जर तिचे इच्छेविरुद्ध जबरी संभोग करील तर तो ब्राह्मण नसल्यास अवयव तोडण्याच्या, ठार मारण्याच्या शिक्षेस पात्र होतो. याचाच अर्थ ब्राह्मण स्त्रियांवर ब्राह्मण पुरुष बलात्कार करण्यास मोकळा आहे. मनूने ब्राह्मण स्त्रियांचा शेळी फार्म काढून त्यात ब्राह्मण पुरुषरूपी बोकड मोकळे सोडले होते असे काही कळत नाही. बलात्कारासारख्या भयंकर गुन्ह्यातही मनु ब्राह्मणांना साधी चपराकही मारण्याची शिक्षा सुनवत नाही. धन्य आहे मनु आणि त्यांचा न्याय असेच म्हणणे भाग आहे. श्लोक क्रमांक 379. मौंडय्य प्राणंतिको दंडो ब्राह्मणस्य विधीयते इतरेषा तु वर्णाना दंडः प्राणान्तिको भवेत. याचा अर्थ आहे, ब्राह्मणास प्राणांतिक दंड विधिमान्य नसल्याने त्यांचे फक्त मुंडन करावे. इतर वर्णाच्या लोकांना प्रत्यक्ष मृत्यूदंड हीच शिक्षा आहे. श्लोक क्रमांक 380. न जातु ब्राह्मण हन्यात् सर्व पापद्वपि स्थितम राष्ट्रादीन बहि कुर्यात् समग्र धनमक्ष तमः. याचा अर्थ होतो, ब्राह्मण कितीही अधम पापे करीत असला तरी राजाने त्यास शारीरिक दुखापत होईल असे कोणतेही शासन करू नये. त्याला फक्त त्याचे सर्व धनासह राष्ट्राबाहेर घालून द्यावे. श्लोक क्रमांक 381. न ब्राह्मण वधाद्वयान धर्मो विधते भुवि तस्मादस्य वध राजा मनसपि न चिंतयेत. याचा अर्थ आहे, ब्राह्मण वधापेक्षा या भूतलावर दुसरा कोणताही अधर्म नाही. यासाठी राजाने ब्राह्मण वधाचा विचारही मनात आणू नये. वरील सर्व श्लोकांचा अर्थ एकच आहे की ब्राह्मणाने कितीही अधम कृत्य केले तरी त्याला देहदंड तर सोडाच, साधी चपराक मारण्याचाही अधिकार राजास मनूने ठेवला नाही. भारताच्या इतिहासात या मनु वाचनाला ठोकणारे दोनच राजे झाले, एक Chhatrapati ShivajiMaharaj व दुसरे Chhatrapati SambhajiMaharaj. यांचा वचपा ब्राह्मणांनी घेतलाच आहे आणि घेतला ते सूड घेणे अजूनही थांबले नाही. श्लोक क्रमांक 413. शूद्रतु कारये दास्य कृतमकृतमेव वाह दास्यायेय हि सृष्टो सो ब्राह्मणस्य स्वयं भुवा. याचा अर्थ होतो, शूद्र विकत घेतलेला असो किंवा नसो त्याचेकडून सेवाच करून घ्यावी, कारण ब्राह्मणांच्या सेवेसाठीच ब्रह्माने त्यांना निर्माण केले आहे. श्लोक क्रमांक 414. न स्वामिना निसृष्टोपि शूद्रोदास्याद्विमुच्यते निसर्गजः हि तत्तस्य कस्तरमात्तदपोहती. याचा अर्थ आहे, शूद्राचा जो कोणी मालक असेल त्यांनी त्यास दास्यत्वातून मुक्त केले असले तरी तो शूद्र ब्राह्मणाच्या दास्यत्वातून मुक्त होत नाही, कारण दास्य हे शूद्राला जन्मानेच प्राप्त झाले आहे. जन्मातच दास्यता निर्माण करणारा ब्राह्मणांचा बाप तो ब्रह्माही अन्यायी निघावा हे दुर्दैव नाहीतर काय. म्हणूनच बहुजनांनी नंतर त्यालाच ठोकरले. आज ब्रह्माची कोठेही देवळे नाहीत किंवा कुणी त्याची पूजा करीत नाहीत. स्वकन्येशी शारदा व्यभिचार करणाऱ्या व तिचे पोट आणणाऱ्या ब्रह्माने प्रत्यक्ष संभोग करण्यापूर्वी तिची आर्जव केली असतील, प्रलोभने दाखवली असतील आणि त्या तोंडाने त्याने हा अभद्र व्यवहार केला. ते तोंड घाणेरडे अमंगल आहे असेच कोणीही म्हणेल. आणि तरीही अशा अपवित्र अमंगल तोंडातून उत्पन्न झालेले ब्राह्मण मग सर्वात पवित्र कसे ठरतात? श्लोक क्रमांक 417. विस्तृतः ब्राह्मणः शूद्राद्द्रव्योपादान माचरेत नहि तस्यास्ति किंचित् स्वः भर्वहार्य धनो हिस्साहा. याचा अर्थ सर्व प्रकारच्या दास शूद्रांपासून ब्राह्मणांनी निसंकोच त्यांचे धन घ्यावे, कारण शूद्राचे काही एक धन नसते, तेव्हा त्यांचे जवळील धन स्वामीने घेणेच युक्त आहे. मनुस सर्वात जास्त भीती शूद्रांची वाटत असावी. या भीतीमुळेच त्याने त्यांच्यावर जास्तीत जास्त धर्मबंधने लादून व त्यांचे पालन राजांकडून त्यांना दहशत घालून करून घेऊन शूद्र कायम टाचेखाली राहतील अशी व्यूहरचना केलेली दिसून येते. हाडाची काडे करून कणकण साठवून संचय करून ठेवलेले शूद्रांचे धन ब्राह्मणांनी कुठलीही लाज न बाळगता घेऊन जावे असे सांगणारा मनु न्यायी होता की अन्यायी हे मनुभक्तांनीच ठरवावे. मित्रांनो, अशा प्रकारे या पुस्तकातील पृष्ठ क्रमांकावरील लेखकांचे विचार आपण जसेचे तसे आपल्यासमोर मांडलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे संभाजी महाराजांची हत्या ही केवळ एक क्रूर घटना नसून ती एका विचारसरणीचा, एका धर्मशास्त्राच्या अंमलबजावणीचा आणि समाजातील विषमतेचा कडवट परिणाम आहे. मनुस्मृतीच्या श्लोकातून जातीयता आणि सामाजिक भेदभावाचा पाया कसा घातला गेला हे आपण या लेखकांच्या विचारातून उलगडले. परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानातून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आणि समानतेसाठी उभी राहण्यासाठी प्रेरणा. त्यांच्या विचारांची धग आजही आपल्याला प्रज्वलित करते आणि सत्याच्या शोधात दिशा दाखवते. मित्रांनो, इतिहासाच्या पाऊलखुणा केवळ वाचून चालणार नाही, तर त्या समजून घेऊन भविष्यात समानतेचा मार्ग तयार करण्याची जबाबदारी आपली आहे. संभाजी महाराजांचे बलिदान आणि मनुस्मृतीतील शिकवणुकीतून घेतलेले हे धडे आपण आपल्या आयुष्यात कसे लागू करू शकतो हा विचार करा. चला, संभाजी महाराजांच्या विचारांची मशाल उजळवत आपण समानतेसाठी आणि न्यायासाठी काम करण्याची प्रतिज्ञा घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओच्या सर्व सिरीज तुम्ही नक्कीच पहा आणि जोडून राहा. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.